सर्वप्रथम तर मी आमचं केंद्रीय नेतृत्व आणि महाराष्ट्राचं आमचं नेतृत्व देवेंद्रजी फडणवीस, सन्माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे यांचं वर्धा जिल्ह्याच्या वतीनं प्रथमतः मी त्यांचं आभार व्यक्त करतो की त्यांनी या वर्धा जिल्ह्याला आज पहिल्यांदा भारतीय जनता पार्टीचा प्रतिनिधी आमदार म्हणून मंत्रिपद या जिल्ह्यासाठी दिलं. त्याबद्दल वर्धा जिल्हा भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मग त्यांचं मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो. हा गांधींचा विनोबांचा जिल्हा आहे आणि या गांधी आणि विनोबांच्या वर्धा जिल्ह्यात प्रथमतः भारतीय जनता पार्टीने 4 आमदार आमच्या कार्यकर्त्यांच्या ताकदीच्या भरोशावर, मेहनतीच्या भरोशावर निवडून दिले आणि दिलेला शब्द माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी पाळला आणि आज डॉक्टर पंकज भोयर यांच्या रूपाने या जिल्ह्याला मंत्रिपद मिळत आहे आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून माननीय डॉक्टर पंकज भोयर या जिल्ह्याच्या विकासाला एक गती देण्याचं काम पुढच्या काळामध्ये करेल. जो जिल्ह्याचा मागील 10 वर्षात या ठिकाणी विकास झाला तो अधिक गतीनं नेण्याचं काम पंकज भोयर करेल असा मला विश्वास आहे.